स्वागत आहे तुमचं Sangita's Kitchenमध्ये. आज बनवणार आहोत आपण हरभऱ्याच्या डाळीचे. भिजत ठेवले मी एक चार पाच तास, छानसं भिजले बघा. आता ह्याचे मी वाटून घेणार आहे आणि डाळ वडे करणार आहे. एक वाटी डाळ घेतली होती, आता हे स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यासाठी घेतलेत मी एक पाच सहा मिरच्या, सात, परत लसूण, कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतले, कढीपत्ता आणि अद्रक आणि हे डाळ. आता मी याला वाटून घेणार आहे. ह्यात टाकत आहे मी एक चम्मच जिरे आणि मीठ. हे बघा, मी अशा पद्धतीने दळून म्हणजे वाटून घेतलं आहे. जास्त बारीक पण नाही, जास्त जाड पण नाही, थोडंसं मध्ये मोठं मोठं ठेवलं आहे. आता मी काढून घेत आहे. हे बघा, इकडे तेल गरम व्हायला ठेवलं मी. थोडीशी कोथिंबीर टाकत आहे मी वरून अजून, थोडंसं कढीपत्ता, धना पावडर थोडंसं आणि हिंग, चिमूटभर हिंग, लाल तिखट एक चम्मच, हिरव्या मिरच्या टाकल्यात मी. आता याला छानसं आपण मिक्स करून घेत आहोत. पाणी वगैरे काही टाकलं नाही मी याच्यामध्ये, फक्त डाळ भिजवली होती ते त्याच्यामध्येच आपलं वाटून झाले. छोटे छोटे वडे करून आपण तळून घेणार आहोत. तेल गरम व्हायला ठेवले मी कढई. मीठ वगैरे एकदम बरोबर झालं आहे, करेक्ट आहे, मिठाची गरज नाही. असं थोडं थोडंसं घ्यायचं आहे आपल्याला. असे पातळ करायचं आहे आपल्याला.
तेल गरम झालं आहे, मी एक टाकून बघत आहे. हे बघा, पलटून घेत आहे मी. हे बघा, अशा पद्धतीने मी हे बघा असं मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायचं आहे. फास्ट गॅस केलं म्हणजे करपतंय, आतनं कच्चं राहतं, त्यामुळं. हे बघा, ते वडे असे तयार झालेले आहेत. टमाटर सॉससोबत खाऊ शकताय. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.